आत्मा आहे ना, तिला कोणी मारू शकत नाही, तिला कोणी जाळू शकत नाही. पण जर त्रास तिला झाला, कुणाला? आत्म्याला, तर तेही तेवढंच आपल्या येणाऱ्या आयुष्यात आपल्याला भोगावं लागतं. मग महाराज आत्मा जो आहे तो येतो कुठून? भगवंताच्या चैतन्य स्वरूपातून. प्रत्येकाच्या आयुष्यात सुख दुःख, आई भगवतीच्या अनेक घटना आहेत, पण आपण त्या आत्म्याला जिवंत असताना आपण स्वतः त्याची हत्या करतो. कशी करतो माहितीये का? कशी करतो? फार सुंदर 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 अशा विश्लेषण येतात. पण मग भगवंतानी ना ही सृष्टीची रचना जी केलेली आहे ती फक्त याच्यासाठी नाही की माझं नाम स्मरण माझ्या लेकरांनी करावं. पण आता ती परिस्थितीच राहिली नाही. आपण काय करतो माहितीये का? नैनम छंदंती शस्त्राणी, इथे म्हणतायत कृष्ण अर्जुनाला गीता सांगतायत, नयनम छंदंती, तू जरी मेला तरी तुझा आत्मा माझ्यातच जाणार आहे, पण मी मात्र त्या व्यक्तीला कधीच माफ करू शकत नाही जो गर्भामधल्या कन्येची किंवा मुलाची हत्या करतो. आणि कधी करतात? गर्भ राहिल्यानंतर चौदा हप्त्यांनी. एकदम छोटंसं निरागस ते कवळसं बाळ असतं. गर्भधारणा झाली की दहा हप्त्यानंतर त्या बाळाचे नाजूक नाजूक छोटे छोटे एक एक दीड दीड इंचा एवढे पाय दिसायला लागतात. आणि का तपासणी केल्या जाते, तपासणी केल्या जाते की त्या बाळाची आता हत्या करायची का? आमच्या घराला वंशाचा दिवा पाहिजे. काय पाहिजे? वंशाचा दिवा पाहिजे यांना. असतील, असतात बहुतांश प्रत्येक ठिकाणी असतात. पण मग आपण प्रत्येकाला सांगू नाही शकत ना की करू नका म्हणून. सांगू शकतो का? नाही. मग अशा परिस्थितीमध्ये यांना जर वंशाचा दिवा पाहिजे तर मग त्या दिव्याला पेटवण्यासाठी पंथी पंट लागते ना.
हो की नाही? आणि सहजरित्या जे बाळ गर्भात वाढणार आहे, ज्याचा आवाज आपल्या आई वडिलांना जातोय, एकोणावीसशे ऐंशी पासून आजपर्यंत आपण विचारही करू शकत नाही, जेवढे आहेत पृथ्वीवर त्याच्यापेक्षा जास्त भ्रूण मारल्या गेले आणि त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण आहे तर ते कन्येचं आहे, मुलीचं आहे. कसं मारलं जातं महाराज माहिती आहे का तुम्हाला? आईच्या गर्भामध्ये बाळाची ही स्थिती असते, दिसतंय ना? ही बाळाची स्थिती आहे. किती निरागस येते, त्याला माहिती आहे का की आपण आईच्या गर्भामध्ये आहोत आणि गर्भात असल्यानंतर काय ते बाळ निरागस आहे, त्याला माहीतच नाही की माझी आई जी मला जन्माला घालणार ते ती एक कन्या आहे आणि ती कन्या असल्यानंतर तिच्यासोबत घडणारा घटनाक्रम तिला माहीत नाहीये. मी आईच्या गर्भात आहे सुखी समाधानाने. गरुड पुराण प्रेत कल्पाच्या भागामध्ये जन्माला जेव्हा बाळ येतं, जेव्हा एक पुरुष आणि स्त्रीचं समागम होतं आणि ते अंकुरित होतं, त्यावेळेस पासून भगवंत त्याचं रक्षण करत असतात. तुमची अवकात नाही, माझी अवकात नाही, ऐपत बिलकुल नाही की कोणी त्याला मारेल. आणि या परिस्थितीमध्ये सुद्धा माय बाप त्या लेकराचे हे हाल करतात. काय करतात? ही परिस्थिती आहे. गर्भामध्ये आईच्या योनीद्वाराच्या मार्गे लोखंडी चिमटे टाकले जातात आणि त्या जे आज तुम्हाला तो दिवा पाहिजे त्याच दिव्याला जर तुम्ही गर्भातून बाहेर काढून तुकडे केले, काय वाटेल तुम्हाला? त्या निरागस बालिकेचा काय काय का तुम्ही हक्क हिसकावून घेतला? मग बलात्कार करणाऱ्यापेक्षा गर्भपात करणारा नराधमी माय आणि नराधमी बाप तेवढाच दोषी आहे, त्यांनाही फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे ना. मग याच्यात काय फरक आहे? तो डॉक्टर आपल्या देशातला नाही आहे, विदेशातल्या डॉक्टरने सुरू केलेली ही एक प्रथा होती. कुठे ही प्रथा सुरू कशी झाली माहिती आहे का तुम्हाला? जे लफडे लिव्ह इन रिलेशन आहे ना, आज आताच्या परिस्थितीला अनिरुद्धाचार्य महाराज, ते काय प्रेमानंद महाराज यांना टॉन्ट केलं जातंय. टॉन्ट कोण करताय माहितीये का? ज्यांचे लफडे ना तेच करताय. आग तिथेच झाली, आग तिथेच लागली जिथे जखम झालेली होती. आणि ते लफडे करणाऱ्यांनी जे जे गर्भ राहून जातो तो गर्भ पाडण्यासाठी हे रिकामे कामं सुरू झाले, गर्भपात करणे. आणि या अशा परिस्थितीमध्ये त्या बाळाचे, त्या मुलीचे हे असे तुकडे केले जातात.
दिसतंय ना? तुम्ही का कशासाठी करताय? होऊ द्या ना, एकच होऊ द्या, पण मुलगी आज जर तुम्ही तुमच्या वंशाची पणती पेटवली नाही तर उद्या उठून तुमचा वंशाचा दिवाही राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. सक्शन पंपद्वारे त्या बालकाचे अवयव बाहेर काढले जातात. ते ओरडून ओरडून सांगताय की मला वाचवा, माझी काय चूक आहे. मी पण एक मुलगी आहे ना, ती तिच्या आईला म्हणते, आई मला वाचव ना, आई आई बाबा सांगतायत ना, आई एकदा मला जन्माला येऊ. ती मधून तरी आवाज देत असेल, ती मधून हन-, मी तर तिलाही ऐकू येतं, तिलाही संस्कार होतात. कारण रामायणामध्ये, गरुड पुराणामध्ये लिहिलेलं आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की ज्या वेळेस गर्भसंस्कार होतात, जेव्हा बाळ पाच महिन्याचं होतं गर्भामध्ये, तेव्हा त्याला सगळं ऐकू येतं. ते रिएक्ट, रिॲक्ट करतं, ॲक्शन करतं मधून. आई, बाबा, आजी, आजोबा, त्याचा भाऊ, बहीण, त्याने जर आईच्या गर्भातल्या बाळाला वरतून पोटावरून हात लावला ना तर ते लात मारतं, हात मारतं, त्याच्यावरती स्पर्श करतं. मग जर एवढं माहिती आहे की ती कन्या, ती मुलगी आहे, ती देवी आहे, आणि तिची गर्भामध्ये हत्या करणारी नराधम सुद्धा जिवंत आहे. सोनोग्राफी करून किरटिंग केल्या जाते. का केली जाते? तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, हे दाखवून पण तुम्ही सुधारणार नाही. मायबाप, तुम्ही एक कोटी नाही एक हजार कोटी कथा ऐका. किती? एक हजार कोटी. तुमचा जन्म कमी पडेल, चोवीस तास जरी ऐकत राहिले ना शंभर वर्ष तरी कमी पडेल. पण ज्या प्रकारे तुम्ही गर्भातल्या कन्येची हत्या केलेली आहे त्याचं पाप तुम्हाला कुठेच फेडता येणार नाही, कुठेच नाही. गर्भातली हत्या केली म्हणून तुमच्याच या एम पीच्या मध्य प्रदेशाच्या आवारामध्ये तो आजही फिरतोय असीरगडावरती अश्वत्थामा. काय केलं त्याने? काय केलं असेल माहिती आहे ना तुम्हाला? उत्तरेच्या गर्भातला जो गर्भ होता, जे भ्रूण होतं, त्याच्यावरती त्याने ब्रह्मास्त्र सोडलं. अभिमन्यूची पत्नी उत्तरा हिच्या गर्भावर भगवान श्री हरिकृष्णांना खूप राग आला. आयुष्याच्या शेवटच्या टोकापर्यंत कन्हैयाच्या डोळ्यामध्ये कधीच अश्रू आलं नाही. प्रशांतात्मा प्रशांतात्मा विगती ब्री ब्रह्मचारी व्रते स्थिता मनस संशयामहा. कधीच त्यांच्या मुखावरती रडू आलं नाही. पण उत्तरेच्या गर्भातल्या बालकावरती जेव्हा गर्भावरती आघात झाला, ते आतलं सुद्धा ओरडतंय, देवा मला तुझ्या शिवाय कुणीच वाचू शकत नाही.
आणि उत्तरेला माहिती आहे पाच पांडवांचं रक्षण करणारा सुद्धा स्वयं श्री कृष्ण विष्णू सुदर्शन चक्रधारी आहे. आणि त्या परिस्थितीमध्ये त्या ज्या वेळेस अश्वत्थाम्याने तो बाण सोडला, त्या गर्भावरती आघात केला, तो गर्भ तर त्याच क्षणी त्या गरमीमुळे वितळला होता. पण सुदर्शन चक्राने जर गर्भात परीक्षितीची रक्षा केलेली आहे तर परीक्षिताच्या नातूची रक्षा करणं हे सुदर्शनाचं काम आहे, कर्तव्य आहे, धर्म आहे. कारण वंश वाढवायचा होता, धर्म टिकवायचा होता. आणि धर्म टिकवायचा होता म्हणून त्या गर्भामध्ये जाऊन भगवान श्री हरिकृष्णांनी उत्तरेच्या त्या बाळाचं रक्षण केलं. आणि तुम्ही कथा कीर्तन करताय, पूजा करताय, देवाला छप्पन भोगाचा नैवेद्य लावताय, आणि घरात गर्भवती असलेली जर स्त्री सून असेल आणि तिच्या पोटात जर कन्या असेल, मुलगी असेल, देवी आई असेल, तर सोनोग्राफी करून तिची किरटिंग करताय, तिची मर्डर करताय तुम्ही, मर्डर, हत्या करताय. तुमच्यासारखा खुनी या जगात अश्वत्थामा सुद्धा नाही. एक नाही, काही काही महाराज, महाराज म्हणतोय मी, लक्ष देऊ नाही का, थोड्या वेळापूर्वीच बोललो ना, दुसऱ्याला सांगी ज्ञान आणि स्वतः कोरडा पाषाण. नऊ नऊ गर्भपात केलेत काही काही महिलांनी, आणि देवाजवळ जाऊन साकडं घालताय की आम्हाला पुत्र. तुझ्यासारखी नीच कुणीच नाही. तू पण एक बाई आहे, तू पण एक आई आहे, तू पण एक काकू आहे. संस्कार देण्यास देण्यासाठी एका स्त्रीला जन्माला घालण्यासाठी भगवंतांनी तुला जन्माला घातलंय. जिथे एक भाग्य एक भाग्य कमी असतं तिथं मुलगा जन्माला येतो. कोण येतं? मुलगा जन्माला येतो. आणि जिथे सौभाग्य शंभर भाग्य पूर्ण असतात तिथे सौभाग्यवती एक कुमारी कन्या देवी आई जन्माला येते. आणि त्या देवीची हत्या तुम्ही गर्भातच करतात. याच्याबद्दल बोलावं तरी किती, हा जरी विषय मांडला तर दिवस रात्र निघून जाईल. पण रोज रोज होणाऱ्या हत्येपैकी तासाला एकशे साठ मुलींची हत्या गर्भामध्ये एका तासाला केली जाते. रोज अठ्ठ्याऐंशी मुलींचा बलात्कार, सत्याऐंशी मुलींचा बलात्कार एका तासात होतो.
रोज एकशे सदुसष्ट मुली आत्महत्या करतात ज्या विवाहित आहेत. रोज एका तासाला किमान पस्तीस मुली ज्या घर सोडून पळून गेलेल्या आहे, इंटरकास्ट मॅरेज, त्यांची हत्या होते. रोज हिंदू धर्म सोडून ज्यांनी परप्रांत परधर्म स्वीकार करून लग्न केलेलं आहे, मेरा अब्दुल वैसा नहीं असं म्हणणाऱ्या सत्तेचाळीस मुली सूटकेसमध्ये, कुकरमध्ये आणि फ्रीजमध्ये तुकडे करून पॅक करून ठेवलेल्या असतात, सापडतात. शिकवा आपल्या मुलींना, पण संस्कारही शिकवणं फार गरजेचं आहे.